जेतवन बुद्धविहाराच्या बाजूला भिक्षू आनंद यांनी त्यांच्या स्वहस्ते बोधिवृक्षाचं वृक्षारोपण केलं. तो बोधिवृक्ष आजही या ठिकाणी जिवंत आहे. त्या बोधिवृक्षाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक बोधिवृक्षाच्या दिशेने रवाना होत आहेत.
तर तो सुदत्तला म्हणतो की हे सगळं तर तू विकत घेतलेलं आहे, पण माझी तरी सुद्धा एक अट. मग सुदत्त म्हणतात कोणती? तर राजा म्हणतो की माझ्या राजकुमाराचं जे नाव आहे जेतवन, तर तेच नाव मात्र ह्या जेतवनाला राहणार, तू तुझं नाव किंवा इतर नाव देऊ शकणार नाही. म्हणतो ना, म्हणजे काही पण मी करू शकतो. तर तथागतांची जर वाणी ह्या संपूर्ण श्रावस्तीमधल्या लोकांना, ज्यांनी जी गरीब दुःखी जनता
हा आनंद बोधिवृक्ष आहे. स्वतः भगवंताचे पट्टशिष्य भिक्षू आनंद यांनी हा बोधिवृक्ष लावलेला आहे.
त्यांना धम्म काय असतो हे माहीत नाही आणि तथागतांच्या वाणीतून जर लोकांचं मंगल आणि तेव्हा पाहिलं सात मजली होती, तर असं भव्य दिव्य मोठं सात मजली विहार म्हणजे ते तथागतांना वास्तव्य करण्यासाठी त्यांनी काय करतात, बांधकाम करायला सुरुवात करतात. आणि ज्या वेळेला तथागत येतात आणि वैष्णव सरांनी जसं सांगितलं की त्यावेळेला त्याचं बांधकाम सुरू होतं, तर त्याच्यामुळे मग तथागत ही कोसंबी म्हणजे पंचवीस आहे. तर त्या विशाखा होत्या, विशाखा यांनी पुब्बाराम विहाराची स्थापना केलेली होती, तर तिथे त्यांनी सहा वर्षावास व्यतीत केलेले आहे. तर अशा पद्धतीने हे मग सुदत्त जे आहे ते तथागतांना नंतर अनाथ पिंडक, सुदत्तचं नाव काय नंतर आहे अनाथ पिंडक. आणि नंतर सुद्धा जेव्हाही तथागत तिथे वास्तव्यास असायचे तर सुदत्त कधीच रिकाम्या हाताने आले नाही, कधीच नाही. ते जेव्हाही तथागतांची भेट घेण्यासाठी यायचे काही ना काही घेऊन यायचे. कधी असेल की एक एक मुठ्ठी माती आणायचे आणि माती आणून झाडांच्या जे मूळ असतात तर तिथे ते टाकायचे. सगळीकडे वार्ता पसरते श्रावस्तीमध्ये, वेड लागलंय का तथागतांसाठी ते काय करत असतात, माती घेऊन जातात.
आज तो आनंद बोधिवृक्ष आहे. फांद्यांना कुठल्याही प्रकारची विजा होऊ नये म्हणून किंवा फांद्या खाली पडू नये म्हणून या ठिकाणी हा मोठमोठ्या डेंग्या लावलेल्या आहेत.
तथागतांना काही माती द्यायची असते का? सगळीकडे वार्ता होते आणि सुद्धा वार्ता
हा लोखंडी डेंग्या आहेत.
पागल समजतायत, त्याला वेडा समजतायत, त्याला काही म्हणतात. आणि मग तथागत एके एके दिवशी सांगतात की सुदत्त जे आहेत तर ते रोज काय आणतात, त्यांच्याकडे आता काही नाहीये, संघासाठी.
जे होतं ते सगळं त्यांनी दान केलं. संपूर्ण स्वतःकडे जी संपत्ती होती ती संपूर्ण संपत्ती त्यांनी काय केली, संघासाठी दान केली. मग आता ते काय करतात, माती आणतात, पण त्यांची दूरदृष्टी बघा किती मोठी. किंवा तथागतांविषयी आहे तर त्याचं काय आहे, प्रेम आहे.
तथागतांचे सावली समान सोबत राहणारे भिक्षू आनंद यांनी स्वतः बोधिवृक्ष या ठिकाणी लावलेला आहे. त्या बोधिवृक्षाला अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
पारमितामध्ये पहिलं नाव अनाथ घोषणा कधी तथागतांचा कालखंड आठवला घेतलेलो आहोत, बरोबर. तर तुम्ही सगळेजण मात्र
हो, तिथल्या बोर्डच्या माहितीनुसार त्या काळातलं म्हणजे सगळ्यात मोठं पोर्ट होतं, बंदर होतं.